मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्याबाबत संजय राऊत यांनी खळबळजनक दावा केला आहे. काळी जादू केली असल्यानं वर्षा बंगला पाडून आता त्या जागी नवीन वास्तू केली जाणार असल्याचा दावा संजय राऊतांनी केला. यावरून Mahayuti चे नेते आणि राऊतांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. पाहुयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
Devendra Fadnavis यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्यावर, आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. असं काय घडलंय?
मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर काळी जादू झाल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. मुख्यमंत्री होऊन दोन महिने झाल्यानंतरही Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावर राहायला गेले नाहीत. काळ्या जादूमुळेच फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला घाबरतायत असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. काळ्या जादूबद्दल संजय राऊतांनी कुणाचंही नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख मात्र Eknath Shinde यांच्याकडेच आहे.
लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात. कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून, पण हे प्रथमच मी पाहतोय की Devendra Fadnavis यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्यामध्ये, आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. हां, का मला कळत नाही हे काय चाललंय.
उद्धव ठाकरेंनी विचार पाहिजे ना. Eknath Shinde यांनी सांगितलं, ज्या वेळेला वर्षा बंगला उद्धव ठाकरेंनी सोडला तेव्हा टोपली पण लिंबू मिळाले वर्षा बंगल्यावरती. त्या काळी जादू काय आहे ते मला वाटतं तिकडे त्यांना विचारली पाहिजे. त्याचा अनुभव जास्त असेल संजय राऊत साहेबांना कदाचित, आणि म्हणून त्यांच्या डोक्यात यायला असावं असं मला वाटतं.
हे जे रामदास कदम आहेत ते स्वामी रामदास नाही आहेत, की ज्यांचं तुम्ही ऐकायला पाहिजे. आता काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं, मुळात ही अंधश्रद्धा आहे. माझा काल प्रश्न इतकाच होता की Devendra Fadnavis अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही, याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा Eknath Shinde यांनी द्यावं किंवा स्वतः <clears throat> भाजपच्या प्रवक्त्यांनी द्यावं ना.
वर्षा बंगला पाडून त्या जागी नवी वास्तू तयार करण्यात येणार असल्याचा दावाही राऊतांनी केला. वर्षा बंगल्याच्या खाली उत्खनन केलं तर बरंच काही सापडेल असा संशय देखील त्यांनी व्यक्त केला. यावर शिंदेंच्या शिवसेनेनं राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना वर्षा बंगल्यावर काळी जादू झाल्याचा दावा रामदास कदम यांनी केला.
का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे. असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे? माझ्याकडे माहिती आहे म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्यानं उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे.
अहो, काळे जादू ही आम्ही पाहिलेली आहे. आम्ही जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले ना, त्या टायमाला त्या त्यातून काय काय काढलं ना, ते खरं तर तुम्ही शिंदे साहेबाला विचारायला पाहिजे. असं कोणत्या जादूनी टोण्याने जर राजकारण चालत असेल तर मला वाटतं अंधश्रद्धेला खतपाणी घालायचं काम हा संजय राऊत करतोय. मला वाटतं अंधश्रद्धेच्या पायीच यांनी त्या उबाठाची वाट लावलेली. बंगालचा जादूगर हा नेहमी त्यांच्या दारात असतो हे त्यांनाही माहिती आहे, म्हणून त्यांना कोणीतरी सांगितलं असावं आणि त्या आधारावर त्यांनी केलेलं हे स्टेटमेंट आहे.
वर्षा बंगल्याच्या खाली काय आहे याचा शोध केंद्रीय गृह मंत्रालयानं घ्यावा असं आवाहनच राऊतांनी केलंय. रामगोपाल वर्मांनी यावर एखादा चित्रपट काढावा असा टोला देखील त्यांनी मारलाय.
केंद्रीय गृह मंत्रालय ने कोई संशोधन करने की जरूरत है. वो क्यों डरते हैं? जाने से ही डरते हैं अंदर कुछ लोग. अब ऐसी क्या बात अंदर छुपी है, क्या रहस्य है? एक फिल्म आई थी, दो गज जमीन के नीचे. अब वो दो गज जमीन के नीचे क्या क्या गाड़ा है वो देखना पड़ेगा, वो रहस्य है. राम गोपाल वर्मा ने वहां भी जाना चाहिए और एक फिल्म बनानी चाहिए कि वर्षा बंगला का रहस्य क्या है.
संजय राऊत इंटेलिजन्सचं काम त्यांचं सुरू आहे. आता मला माहीत नाही त्यांना कुठनं माहिती मिळाली, परंतु असेल तर त्याच्यामध्ये काय आहे? ते काय कुठल्या भुयाराचा शोध लावायचा आहे की काय त्याच्यामध्ये आहे? एक आपली वर्षा आहे, ते जर चांगल्या पद्धतीनं विकसित होत असेल, महाराष्ट्राचा मुकुटमणी आहे.
तुम्ही आता चांगल्या कार्यक्रमांमध्ये बी कसली पण नावं घेता, तिथं आतापर्यंत कोणतरी राहतच होतं ना. आतापर्यंत जे जे मुख्यमंत्री होऊन गेले ते पण राहिलेलेच आहे. हे मुख्यमंत्री महोदय पण पूर्वी राहिलेलेच आहे तिथे. ते अं, गंडे, तोडे, लिंबू, मिरच्या हे सगळं मुंग्याकडे दिलेलं आहे. दररोज सकाळी नऊ दहा वाजता ते लिंबू देत असतात.
राऊतांच्या दाव्यानुसार फडणवीस खरंच वर्षा बंगल्यावर जायला धजावत नाहीत का? वर्षा बंगला खरंच पाडण्यात येणार का? वर्षा बंगल्यावर खरंच काळी जादू करण्यात आली आहे का? महाराष्ट्रातले राजकारणी काळ्या जादूचा आधार घेतात का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला जाणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.